हे बघा मित्रांनो, आणखीन बरेच मित्र आहेत खूप कन्फ्युजन मध्ये आहेत, कारण की आपण पाच वेगवेगळ्या पदासाठी पोलीस भरतीचा फॉर्म भरू शकतो हे कन्फर्म झालंय. परंतु आता बरीच मुलं आहेत की त्यांनी मला मेसेज केला की सर पाच फॉर्म आम्ही भरू शकतो, पण एखादं उदाहरण कसं की आता एका मुंबई जिल्ह्यामध्ये जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर आम्ही मुंबई जिल्ह्यामध्ये संपूर्ण पाचीच्या पाची फॉर्म भरू शकतो का? तर मित्रांनो ह्याचं उत्तर हो आहे. कारण जर तुम्ही मुंबई जिल्हा निवडला असेल तर मुंबईमध्ये तुम्हाला काय आहे, आता पाच पद आहेत. आपली पाच पदं कुठली होती तुम्हाला सांगितलं होतं, जिल्हा पोलीस आहे, चालक पोलीस आहे, एस आर पी एफ आहे, कारागृह आहे आणि बँड्समन आहे. मित्रांनो हे वेगवेगळी पदं झाली. तुम्ही ह्या वेगवेगळ्या पदासाठी तुम्ही एकाच जिल्ह्यात कुठलाही एक उदाहरणासकट सांगितलं तुम्हाला मुंबईमध्ये, तर तुम्ही बाकी ऑल महाराष्ट्रामध्ये कुठल्याही जिल्ह्यामध्ये तुम्ही पाच पदांसाठी फॉर्म भरू शकता, परंतु तुम्ही पाच फॉर्म एकाच पदासाठी भरू शकत नाही, हे मात्र तुम्ही लक्षात ठेवा मित्रांनो. कारण की बरेच मुलं कन्फ्युज झाले होते की सर ह्याचं आम्हाला थोडंसं म्हणजे उलगडून सांगा की हे कसं भरायचं आहे फॉर्म. तर मित्रांनो ह्याचं तुम्हाला उत्तर समजलंच असेल की तुम्हाला कशा पद्धतीने पाच फॉर्म भरायचा आहे. आणि बाकी विषय राहिला, आपल्या चॅनेलवर तुम्हाला असेच म्हणजे उपयुक्त मी माहिती घेऊन येत असतो, कारण की बरीच मुलं असतात ह्याच्यामध्ये चुकून जातात, त्यांना नेमकं मध्ये हे साध्या साध्या गोष्टी असतात. तुम्हाला म्हणजे असं वाटत असेल की सर या नॉर्मल गोष्टी आहेत, साध्या गोष्टी आहेत, आम्हाला समजत नाही. बरीच मुलं भरतीसाठी तयारी करत असतात तर त्यांना खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्या काही गोष्टी समजत नसतात. म्हणून मी विचार केला की हे संपूर्ण जो काही नॉलेज आहे मी आपल्या मित्रांपर्यंत शेअर केला पाहिजे आणि प्रत्येक जण पहिल्याच फेरीमध्ये म्हणजे त्याची चूक न होता तो डायरेक्ट पोलीस भरतीमध्ये सिलेक्शन झालं पाहिजे. मित्रांनो हाच आपल्या चॅनलचा हेतू आहे. आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला फॉलो करून घ्या आणि मित्रांना व्हिडिओ शेअर करा. जय महाराष्ट्र.